ऋतूला आणि बाळाला डिस्चार्ज देताना.
प्रसादला काय मुलगी झाली का मुलगा झाला, काय पेड बिड चारा जायचं का नाही तर?
चारायचे तरी लवकरच देणार, पेढे जिलेबी काय असेल ती.
पर कवा देणार?
लवकरच. हो, कधी द्यायचं?
हो, कुठं मला म्हणते काय?
हा.
कधी द्यायचं?
कधी द्यायचं?
थांब जरा दिवस सांगू की.
कधी सांगणार?
कधी सांगायचं म्हणजे मला काय माहित, आता तुलाच माहित.
हा बघा, मावळणीला काम आहे आमचं मागायचं.
मला काय माहित असणार, तुम्हाला माहिती पाहिजे.
मुलगा झाले का मुलगी अजून मला सांगितलं नाही त्यानं.
बर.
कसं आहे का, कसं असतं माहित आहे का, ती मावळ काय ती कोण लागते त्याचं?
मावळण मावळण.
मावळण हात मग त्याच्याकडे असतं, आपलं काय ते आत्याकडे असतं, आपल्याकडे काय असतं तेव्हा.
सगळं तिच्याकडे असतंय त्या. काय नाही काय.
तर हो का, इथं पूजा आहे. पूजा काय करते?
हो. काय नाही, आवरायला लागली आपलं घर.
घर आवरायला लागली. मित्रांनो, प्रसादला आज डिस्चार्ज दिलाय, प्रसादला नाही रितूला डिस्चार्ज दिलाय.
प्रसादला नाही, तुला.
आणि नेमकं काय झालं असेल का प्रसादला?
काय झालं माहिती आहे ना तुम्हाला?
काय झालं मला माहित आहे, ते सांगते उद्या चालते, त्या उद्या परवा दिवशी त्याच्या ब्लॉग मध्ये सांगणार आहे.
कधी सांगता मग? तर हा, त्याच्या चॅनलवर जाऊन बघा की मुलगा झाली का मुलगी.
मुलगी झाली. परत मी पण बघू टाकला तर आता एकदा काढल्यावर काय विशेष नाही की.
हा.
तर हे काही घरात असं चालू आहे आमच्या राडा.
राडा हो का आवरलाय?
हो का, ही बघा, ही माझी कपडे आहेत मित्रांनो, गरीबाची फटकी तुटकी.
आवरलाय.
आणि हे बघा श्रीमंताच्या साड्या आहे का, हे असं आहे असं ड्रेस बघा, इकडे खाली ड्रेस आहे.
इथे ड्रेस ड्रेस राहिले की इथे ड्रेस.
अहो विषय आहे काय आणि कधी दिलाय टीचर?
आज द्यायचा आहे.
तिकडे बघ की.
आज दिलाय की.
हा, थांबा.
किती?
एक कोट.
एक हे लग्नाचा आहे उद्या एक.
कोट. हा.
ए लग्नाचा कोट दे कधी?
लग्नाचा फोटो.
लग्नाचा कोटच ना? हसते तर कसं, हा लय डेंजर आहे इथं.
लग्नाला. हा.
वरडते कुठनं बघ तिकडे घरापाशी चांगलं 1 किलोमीटर असतानाच वरडत येतं. ए पूजा, रितू या.
500 मीटर असताना.
आता रितूला का हाक मारली नाही तुम्ही?
रितू आता Delivery झाली या, त्यामुळे हाक मारली नाही.
काय राव तुम्ही तरी पण आठवण जा करून द्यायला पाहिजे.
देतो देतो देतो. नव मावळं नाही आता, मावळं नाही मागं.
कपडे म्हणते विकायला न्यावं कुठं तर.
रोगा मित्रांनो, कपडे कशी बेडव टाकायला जागा एक तर एवढी कमी, छोटंसं घर एवढं.
हा, लवकरच.
कधी होईल आपलं घर?
कमिंग सून.
कधी लवकर?
कमिंग सून नाही, डायरेक्ट धप्पा.
कमिंग सून, डायरेक्ट धप्पा.
धप्पा कमिंग सून.
तर मित्रांनो, का ही सिल्वर प्ले बटन आहे आपलं. इथं आमचा फोटो, इथं आई साहेबांचा, इथं तुम्ही ओळखू शकताय का लक्ष्मी माता आणि
बालाजी, तिरुपती बालाजी.
तिरुपती. तर मित्रांनो, आणि इथं का इकडं बघा तुम्ही, इकडचं दाखवतो तुम्हाला. इकडं मी आहे, इथं रोहित आहे. रोहितनं त्याच्या स्वतःच्या रक्तानं माझ्या बड्डेचा म्हणजे फोटो काढून दिलेला. इकडं आपली टीव्ही, इकडं असं किचन वगैरे आहे. एवढं छोटंसं घर.
आवरायचंय काय दाखवायला लागला सकाळ सकाळ.
पूर्वे भूताचा Video कधी काढायचा?
आता.
हा आता काढायचा, काढायचा भूता काय?
काढायचं की.
हा
मला भूत बनवा. हो नाही, भूत मी बनणार आहे.
हा हा बरं चालतंय, ठीक आहे. भूतालाच भूत बनवायचं असतं पूर्वी कधी पण.
हा, भूत भूत आहे मी, कळतंय की तुम्हाला. थांबा जरा.
एवढी काय आनंद आहे आज, एवढी खुश का दिसायला लागली?
आज आता बाळ घरी येणार आहे. आता दवाखान्यात जास्त वेळ घरी घ्यायला मिळत नव्हता, आता इथं आलं का सारखं घेऊन बस, मी इकडेच आणून ठेवणार तिला.
बाळ आपल्यालाच घेणार आहे ते.
घ्यायचंय प्रसन्न दिलं पाहिजे.
हा दे तू म्हणलंय ती नाही दिल्यावर काय किस डायरेक्ट आणणार आहे ओढून तिथनं, ओढून उचलून आणायचं.
उचलून आणायचं जाऊन.
कोणासारखं दिसतंय कधी? माझ्यासारखं दिसायला मामावर गेला असेल.
आरू सारखं दिसते. आरू आरू आरूवर गेलंय बाळ आरूवर गेले, आरूवर, मामावर नाही गेलं.
माझ्यावर गेलंय ती. कोण? माझ्यावर गेले, माझ्यावर.
मामा तर नाक नकटाय.
हो का? मी मामावर जात असत कधी पण.
बाळ आरूवर गेले.
बा.
आरूची कार्बन कॉपी, फक्त एवढंच की जरास आरूपेक्षा जरा गोर आहे बाळ, एवढंच.
हे माझ्या एवढं सांग मग, सरळ सरळ म्हण की माझ्या एवढं गोर आहे.
हे तुमच्या एवढं गोर नाही,
हो का मित्रांनो, मी गोर आहे म्हणलं माझ्यापेक्षा गोर.
तुमच्यापेक्षा गोर आहे.
हो का? ही पण काळी आहे काय आणि मी गोरा, त्यामुळं हातावर तर जातच नाही सोडा विषय.
तुमचं तर उजेडच पडलाय ना, ही उजेड आहे की तुमच्या चेहऱ्यावर?
हा, ही उजेड बाहेरचा माझ्यामुळेच पडलाय की.
हा, तुमच्यामुळेच पडलाय. लाईट लावायची गरजच नाही.
आल्यावर पहिल्यांदा मीच घेत असतो त्याला, मी घेत असतो.
मी घेणार, मी आणायला कोण जाणार आहे?
कोण जाणार आहे?
कोण जाणार आहे?
कोण?
कोण जाणार आहे?
स्वतः विनायक बनवायचे.
मग कुणाला मारून सांगितलं? स्वतःलाच मारून सांगितलं.
डिस्चार्ज दिलाय का? मगाच आम्ही जाऊन आणलंय. मी त्याच्या अगोदर मोहर यावं म्हणलं आणि एक मस्तपैकी नाही का नियोजन करावं म्हणलं.
नियोजन केलंय, केलंय नियोजन.
काय?
तुम्हाला Video काढायला हे नियोजनचा काढताच येणार नाही, कारण की सगळं नियोजन होय.
मी सोबतच असणार आहे त्याच्या. <laughs> काय ही माझी काळोबाई एकदम माझ्यावर गेली, आपल्या आईवर गेली तिच्या. हो का? म्हणा आका डोळ्यांना सगळं माझ्यावर आहे आणि फक्त कलरला आईवर गेली.
फक्त स्वभावाला आईवर आहे. हा
ती कोण आहे?
काय माहिती
काल आलते आपल्या इकडं. किती महाग तुझ्या लागाव.
किती लागतं.
आपलं गाणं आलंय नवीन, त्या गाण्याला मित्रांनो तुम्ही भरभरून प्रेम द्या. बायको माझी डुक्कर, सॉरी काय रील स्टार झाली.
नवरा माझा महा.
तर हे बाळाविषयी बोल की दोन कोण शब्द काय तर थोडं.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, प्रसादला
डॉक्टरनं काय सांगितले बाळाला, कसं कसं सांभाळायला?
आता बोला पण म्हणता आणि बोलायला लागल्यावर मध्ये मध्ये डोकं पण नाक पण खूप असतं.
बरं हा बोल.
तर प्रसादला मुलगी झाली का मुलगा ही तुम्हाला लवकरच कळेल, पण बाळ एकदम ठणठणीत आहे, <laughs> म्हणजे एकदम छान आहे. बाळाला काय असं नाही म्हणले डॉक्टर, बाळ एकदम ठणठणीत आहे, फक्त काळजी काय घ्या म्हणले की सगळे डॉक्टर सांगतात की बाळाची म्हणजे काय
काय काळजी घ्या, थंडी सुटली, जर्किंग घाला, स्वेटर घाला.
<laughs>
तुला आई झालती की तीन लेकर आहे ती, तुला एवढं माहित नाही आहे.
आता लेकर माझी एक 5 वर्षाचा, एक 8 वर्षाचा, एक 12 10 वर्षाचा आहे.
मी किती वर्षाचा आहे?
तुम्ही असं 40-45.
तुझ्या आईला तुझ्या 45 वर्षाचा आहे वेगळं टुकार काय पण बोलतीय.
<laughs> हा मग किती?
मी आत्ता शिक तर कुठं तर दुधाचं दात पडलं तर माझं मित्र आत
35, 36, 36. नाही आता
हा I love you.
एक वर्षाचा आता नाही, आताच दुधाचे दात आता कुठं दात यायला लागले, अजून अक्कल दात पण आले नाही.
मग हा अक्कल दाड बी आली नाही मला अजून. तुला जर अक्कल आली का एवढं कोण मी म्हणून सुद्धा?
तेवढी अक्कल आहे, नॉलेज आहे कसं मला.
कुणाला काय नॉलेज आहे तुला?
बरं तर मित्रांनो, बाळाची काय काळजी घ्यायला सांगितली की गारव्यात का जास्त आणू नका आणि सकाळ सकाळ उन्हाला टाका. अजून की बाळाला जास्त चोळून आंघोळ घालू नका, थंडीचे दिवस आहेत, एकदा 8 दिवसात एकदा किंवा दोनदा आंघोळ घाला. आणि बाळाला जेवढं तुम्ही
मग मला घातली तर चालते की दररोज मला घालायचं की.
तुम्ही आवाज दात तुटले नाही, तुम्हाला दात यायला लागले, तुम्हाला घालूच नका आंघोळ, तुम्हाला जास्त इन्फेक्शन होईल असं सांगितलं.
पप्पा, तुम्हाला काय झालेलं काय? तुम्ही सारखं नाही.
आता तर म्हणली की 1 वर्षाच आहे.
तूच म्हणली की एक वर्षाचा आहे.
मग एकाच वर्षात आहे इथे.
मग खोटं काय बोलते? खोट बोलायचं, कॉपी करायची नाही.
नाही,
नाही.
इतका राडा केलाय घरात, काय मला गणितच कळ नाही तुझं. हो का भूतीन आली.
गणित नाही ते.
हाय राक्षसाने करायला लागली.
होय.
हे बघा बहीण आहे माझी, ती सेम माझ्यासारखी दिसत नाही का? नाही, मी हँडसमच आहे हो.
ही राडा नाही हो, राडा आवरायला लागली. म्हणलं आज सुट्टी, रविवार आहे, तर सगळे काम आवरून.
हॉटेलवर जायचंय काय? सुट्टी रविवार आहे.
काय नाही हो, तुमची तुम्ही बघा जावा आता. मला वैता आज एक रिलॅक्स घ्यायची, सुट्टी घ्यायची मला.
आज कंडे नाही तर भूताचं. तर मित्रांनो तुम्हाला अजून एक सांगायचं की आपलं एक नवीन युट्यूब चॅनल आहे भूताचं Video चं, भानवसे फॅमिली.
भानवासे फॅमिली म्हणून.
तर त्याच्यावर लहान मुलांना बघण्यासारखं आहे. आपण त्यातनं हे पण सांगतो त्याला लेकरांना की भूत कसं कशा काय केल्यानंतर काय येतं, जरी खालचं काय उचललं समजा तुम्ही,
म्हणजे की आम्ही Video असे काढतोय की त्यातनं लहान मुलांना एक संदेश मिळाला पाहिजे की खालचं काय उचलू नये, कोणाकडनं काय घेऊ नये, असे पण संदेश येतो. मोबाईल जास्त बघू नये, अभ्यास करावा, असे पण संदेश. आम्ही भूताचे Video काढतोय पण असे नाही काढत. त्या Video मधनं काही ना काही लहान लेकरांना संदेश मिळतो, पण जी लहान लयच लहान लेकरं आहेत त्यांना कळणार नाही की आम्ही हा शिकेल की
ज्यांना कळतंय त्यांच्या लेवलच्या आहे ते.
हा त्यांच्या म्हणजे ज्यांना समज आहे की हा बाबा ही उचलू नये. काय काय जण कॉमेडी म्हणून बघते, काय काय जण, आणि भारी वाटतं भूताचे Video काढायला आणि मला भूत व्हायला लय भारी वाटतं.
तर चला मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे आपल्या प्रत्येक Video चं नोटिफिकेशन.
आणि तुमच्या छोट्या छोट्या मुलांना भानवसे फॅमिलीवरचे भूताचे Video दाखवायला विसरू नका.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.